खानापूर तालुक्यात सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे महात्मा फुले विद्यालय खानापूरचे प्राध्यापक रविकांत जयवंत भगत सर यांचा कौतिक हॉल खानापूर येथे सेवानिवृत्ती व वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक इंद्रजीत देशमुख, भाजपा तालुकाध्यक्ष सुहास पाटील, वंचितचे उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे, बहुजन नेते संग्राम नाना माने आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ विचारवंत इंद्रजीत देशमुख व बहुजन नेते संग्राम नाना माने, सुहास पाटील यांचे भाषण झाले. यावेळी देशमुख म्हणाले की रविकांत भगत सर यांनी शैक्षणिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून खानापूर तालुक्याला एक लाभलेला हिरा आहे. या कार्यक्रमास वंचितचे उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे, मनोज यादव, बहुजन समता पाटील तालुका संतराम मंडले, विलास सगरे, विकास देसाई, प्राध्यापक जहीर मुलानी, मारुती भगत, आनंदराव मंडले, सुनंदा भोसले, सविता पाटील, राजाभाऊ शिंदे, किशोर निकम, शशिकांत पाटील हातनूर, दत्तात्रय पाटील, पत्रकार राजू रणपिसे, लक्ष्मीनारायण वस्तू संग्रहालयाचे संस्थापक पत्रकार भगवान जाधव व खानापूर विसापूर सर्कल आटपाडी व जिल्ह्यातून अनेक मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार विशाल पाटील व महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले व विविध मान्यवरांनी फोनवरून सरांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास तुफान गर्दी असल्याने या कार्यक्रमाची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. निमित्त सत्काराचे पण जुळणी विधानसभेची.
म्हणून तुमचे जनतेचे विचार आपण जपले पाहिजेत, कारण सध्याच्या काळामध्ये महापुरुषांचा वारसा जपणं हे आपली तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे.
हॅलो.
कारण आपण आधुनिक झालोय, मॉडर्न झालं.
आपण व्हायचं आहे. त्याचबरोबर सन्माननीय सगरे साहेब, भ्रष्टाचार निर्मूलन समिती शासकीय सदस्य, आपणास विनंती, आपण देखील व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
नमस्कार, मी विकास देसाई बोलतो. हो, आपल्याला आवडलेले असतात, आपल्या मित्रांचे, आपल्या पै पाहुण्यांचे जन्म घेतलेला असतो आणि पुन्हा पुन्हा आपण जन्म घेत असतो. पुन्हा पुन्हा ती जन्म घेण्याची, नातेसंबंध प्रस्थापित करण्याची, नात्याची ओढ जी आपल्या मनात आहे त्या नात्याच्या ओढीनं आपण सगळे या ठिकाणी आलाय. पहिल्यांदा मी मनापासून तुमचं स्वागत करतो. पेशातून रिटायर होत आहे.
बोलण्याचा सामाजिक आणि राजकीय, त्याचबरोबर आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात संदर्भात बोलण्याचा योग आला.
त्याचबरोबर.
प्लेयर्स आर बॅड असं म्हटलं जातं. राजकारण हे कधीच वाईट नव्हतं, फक्त त्याच्यातले खेळाडू वाईट निघाले की राजकारण वाईट होऊन जातं. पण माझ्या मित्रांनी सुरुवातीलाच सगळ्यांना म्हणजे त्यांना सूचना अशी केली की आपण राजकारणामध्ये यावं. इतर त्यांच्याविषयी माझ्या अगोदर ज्यांनी मत व्यक्त केलं त्या सगळ्या व्यक्त त्या मताविषयी मी त्यांच्यासोबत आहे. दक्षिण भारतामध्ये एक दैवत आहे, त्या दैवताचं नाव आहे बालाजी नावाचं.
बालाजीला जाणारे कोण असतात? बालाजीचा लॉंग फॉर्मच आहे बासुंदी, लाडू आणि जिलेबी. हे ज्याच्या घरामध्ये असतात हे सगळे बालाजीला जातात. तिथे जाणारे बालाजीच्या सोबत पार्टनरशिप करतात की या वर्षीच्या धंद्यामध्ये जर काही नफा झाला तर तुझ्या खोक्यामध्ये आम्ही टाकू, आणि मग धनब्रह्म म्हणून त्याची आराधना करतात. महाराष्ट्रामध्ये भगत सरांच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जे आहे ते आमचं पण कार्यक्रम जास्त ताणण्याची आवश्यकता नाहीये. अशा एक चांगल्या माणसासाठी राजकारणाविषयी बोलत असताना मगाशी माझे मित्र शाहीर साबळे गेले का काय? शाहीर साबळेने मगाशी एक गीत गायलं, देशभक्तीपर गीत होतं. कर चले हम विदा जान और तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. जवळजवळ सात ते आठ लाख लोकांनी या देशासाठी कुर्बानी दिली आणि आमच्या हातामध्ये देश दिला. देश देणाऱ्या लोकांच्या मनामध्ये असं होतं, सुभाष बाबूंचं एक भाषण क्वालालंपूरमध्ये होतं आणि भाषण संपल्यानंतर बाबूजी असे उभे राहायचे आणि समोरच्या श्रोत्यांना पैसे मागायचे, कारण आझाद हिंद सेना त्यांना चालवायची असायची. त्या श्रोत्यांच्या मध्ये त्या क्वालालंपूरमध्ये रबऱ्याच्या मळ्यात काम सुभाष बाबूंचे मित्र या बाजूला या बाजूला उभे होते. गुरुबख्श सिंग धिल्ला, प्रेम सहगल, शहनवाज खान ही तीन मंडळी, हे तीन सेनापती बाबूजींच्या बाजूला उभे होते. ही वृद्ध स्त्री समोर येत होती आणि हे तिघं विचार करत होते की आठ दिवसाचा पगार तिचा तिच्या हातात आहे, तिचा हात फक्त डोक्यावर ठेवून घेतायत आणि ते म्हणतायत की आई मला नकोय तुझे पैसे, मला फक्त तुझा आशीर्वाद दे. त्यावेळी ती वृद्ध स्त्री अशी म्हणते की बाळा लय भारी काम करतायस, देश स्वतंत्र होईल. आंध्र प्रदेशमधून आम्ही हजारो किलोमीटर दूर इथं पोटाची खळगी भरण्यासाठी आलो. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या देशामध्ये आमचे नातू पंतू तरी सुखाने जगतील. त्या वृद्ध स्त्रीचं स्वप्न होतं देश स्वतंत्र झाल्यानंतर माझी भारत माता असेल की जिनं इरकली लुगडं नेसलेलं असेल, कपा कपाळावर भव्य कुंकू असेल, हातामध्ये चुडा असेल, अशी ती असेल. निस्पृह, जो पापाच्या पैशासाठी ज्याची जीभ कधी बकबकलेली नाही असा माणूस जर आम्ही निवडून दिला नाही भविष्यामध्ये, मग तो कोणी असो. म्हणजे गटार स्वच्छ करायचं असेल तर आम्हाला गटारामध्ये उतरावं लागेल आणि आम्हाला असा नेता जर नाही आम्ही निवडू शकलो, समजून चला तुमच्या माझ्या पुढच्या पिढीसाठी काय आहे. जी पोरगी बारावीला नापास होते नीटच्या परीक्षेमध्ये, तिला सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडतात. म्हणजे तुमच्या घरामध्ये आणणारी अशी कुठली जर आम्ही निवडून दिली भविष्यामध्ये, या व्यवस्थेमध्ये टाकली, तर ती तुमच्या माझ्या पोरांच्यासाठी नरक निर्माण करणारी असतील. भविष्यातली पिढी फिरून आम्हाला प्रश्न विचारेल की हे बाबा कुठलं जग आमच्यासाठी दिलंस, हे नासकं जग की ज्याच्यामध्ये फक्त बेईमानी आहे, फक्त गद्दारी आहे, फक्त हरामखोरी आहे, असं जग जर तू आम्हाला दिलंस बाबा तर तू काय केलंस?
आपल्या हातात आपलं बोट धरलेला नातू ज्या वेळेला भविष्यामध्ये प्रश्न विचारेल, बाबा हे सगळं घडत असताना तू कुठं होतास, तू का नाही काम केलंस? आपण निवडणुकीच्या आदल्या दिवशीपर्यंत म्हणत असतो.
या ठिकाणी उपस्थित आपलं देखील सहर्ष स्वागत.